मला असं वाटतं की होळी म्हटलं की आपल्याकडे होळी म्हणतात, पण खऱ्या मराठीत आपण त्याला शिमगा म्हणतो आणि शिमगा म्हटलं की कोकणी माणसं आणि कोकणी माणसांशिवाय शिमगा नाही. आणि माझ्यासोबत हास्य जत्रेतली कोकणी गँग आहे, सगळे कोकणातले कलावंत आहेत. प्रसाद दादा आहे, शिवलकर आहे, शिवाली आहे, बने आहे, अरुण दादा आहे, रसिक आहे, सगळेच आहे. आणि आपला एक त्यांच्यामध्ये सातार थोडं बाजूला जॉईन झालेला आहे. सगळ्यांचं खूप खूप स्वागत लोकमत फिल्मीमध्ये. अर्धा कोकणातला आहे, कसं वाटतंय रंगोत्सवात सामील होऊन?
अरे भारी वाटतंय. धुळवड ही म्हणजे आपली जे उत्साहाचे किंवा सेलिब्रेट करण्याचे सण असतात त्यापैकी एक धुळवड आहे. आणि आमच्या कोकणात रंगपंचमीला किंवा आपण शिमगा म्हणतो, त्या शिमग्याची पालखी येते. सो जेव्हा जेव्हा वेळ मिळतो आम्ही शिमग्याला मी गावी जातो. त्या पालखी ती नाचवायची, त्या पालखीत मजा करायची, ती एक वेगळी मजा असते. आणि बाकी मस्त आनंदाचा रंगाचा सण आहे हा. मजा भारी वाटतं. मला एक आठवण आठवते की आदल्या दिवशी होळी पेटवल्यावर त्यात नारळ टाकतात. तो नारळ बांबूने काढतो <laughs> आणि तो जो होळीत भाजून निघालेला नारळ असतो त्याची जी चव असते ना बाई, म्हणजे ती 5 स्टार हॉटेलमध्ये मागवल्या डिशपेक्षा पण भारी असते. तो म्हणजे बऱ्याचदा चटके लागतात, पण ती नारळ काढून खाण्यात एक वेगळी मजा आहे.
अगदी. मला असं वाटतं की आज सगळ्यात जास्त धमाल कुणी केली आहे ती म्हणजे शिवलकरने केलेलं आहे. त्या असा रंगलाय तो.
अरे रंगलोय म्हणजे काय, शिमगा, तू शिमगा बोलास म्हणूनच बोलतो की कोकणात होळी ही 2 दिवसाची नसतेच मुळात. शिमगा हा जवळजवळ एक 12-15 दिवसांचा चालू असतो आणि त्या 12-15 दिवसाच्या शिमग्यात होळी उभी राहते, पालखीला रूपं लागतात, पालखी सजते. आणि सर्वात महत्त्वाचं आपण जे म्हणतो की जनरली वर्षभर आपण देवळात जाऊन देवाचं दर्शन घेतो, शिमग्यामध्ये देव तुमच्या घरात येतो. सो त्यामुळे शिमगा कोकणात खूप महत्त्वाचा आहे. आणि आज मला खूप मजा आली इथे शिमग्याला, म्हणजे रंगलोय त्याच्यावरच कळत असेल तुला.
कल्याणची चुलबुली शिवाली आपल्यासोबत आहे. मला असं वाटतं की शिवालीने, तू अर्थात चुलबुली, तिथे तू रंग चढवलायस आजच्या रंगोत्सवाला. कसा वाटला आजचा दिवस आणि तुझी काय आठवण आहे होळीविषयी?
खूप खूप धम्माल केली lokmatfilmy बरोबर आम्ही सगळ्यांनीच. मी गेले काही 4-5 वर्ष शूटिंग आणि याच्यामुळे होळी नाही खेळायला मिळाली मला, कारण रंग लागला तर तो निघत नाही, मग दुसऱ्या दिवशी शूटिंग असतं, हे थोडंसं ॲडजस्टमेंट करावी लागते. पण आज lokmatfilmy आणि सोनी मराठी वेटक्लॉर प्रोडक्शन यांच्या निमित्ताने आम्ही आज सगळे जे फक्त कामासाठी एकत्र असतं ते आज एकत्र आलो आहे, धमाल करायला, मज्जा करायला, मस्ती करायला. आणि thank you so much तुम्हाला की आम्हाला सगळ्यांना इतकी मज्जा करू दिली. गेम्स खेळायला खूप जास्त मज्जा आली, मज्जाच आली कारण आम्ही जिंकलो. <laughs> सो
5 वेळा बोललो.
हिने होळी नाही, हिने मज्जा साजरी केली.
मी मज्जा साजरी केली. <laughs> पण मला खूप भारी वाटलं सगळ्यांबरोबर होळी साजरी करून. आणि मी कोकणातली आहे, पण फारसं कोकणात जायला मिळत नाही एवढं होळीसाठी. इथेच चाळीत राहते मी, चाळीत राहायचे आधी. सो तिथे होळी खेळायचो, रानटी होळी <laughs> खेळायचो आम्ही खरं तर, पण खूप मज्जा करायचो. <laughs> म्हणजे लिटरली <laughs> गटारात बिटारात <laughs> पाडून बिडून होळी खेळलेली आहे.
ओ तो आपके स्किन का राज ये है.
<laughs> पण भारी वाटलं. येस.
मला असं वाटतं की बने तो दिन बने, त्यामुळे बने आज तेरा दिन बने क्या.
अरे खूप धमाल केली, तुम्ही बघितलंच असेल. आम्ही सुटलो होतो म्हणजे जवळजवळ, म्हणजे अगदी ढोल वाजवण्यापासून, ताशा वाजवण्यापासून, कलर लावण्यापासून, डीजे वाजवणं, सगळी हौसमौज सोनी मराठी आणि लोकमत फिल्मीने माझी पूर्ण केलेली आहे.
डीजे वाजवणार.
त्यामुळे खूप भारी वाटलं. ही म्हणाली तसंच की गेले काही वर्ष असं मनासारखी रंगपंचमी खेळता आली नव्हती. सो त्यानिमित्तानं आज ती धमाल सगळी केली. आणि गेम्स खेळताना तर आम्ही सगळे लहान झालो होतो, म्हणजे भांडणं असतील, चिडवणं असेल, हे सगळंच केलं. आणि जसं हा मगाशी म्हणाला की कोकणात खूप मोठा सण आहे हा, तर मी बऱ्याचदा मुंबईत कमी असायचो होळीला किंवा रंगपंचमीला, गावी कायम असायचो. त्यामुळे गावची धमाल एक वेगळीच असते होळीची. कारण आमच्या गावी आता 4 तारखेपासूनच होळी सुरू झाली. जेव्हा फाक पडते तेव्हापासून प्रत्येक वाडीवाडीत होळ्या पेटतात आणि मग नंतर गावची एक मेन होळी पेटते. सो ते काही 10-15 दिवसांचा सण असतो, जसं पम्या म्हणाला. आणि त्यानंतर मला एक सांगायला आवडेल की ज्या वाडीवाडीत होळ्या लागतात ना, त्यात ना नॅचरल फटाके फोडतात गावाला. तुम्ही बघितलं नसेल पण आमच्याकडे आहे ही पद्धत. आमटा म्हणून एक झाड आहे, आमट्याच्या काट्या म्हणतात त्याला. त्यांना पेट्या होळीत ठेवायच्या तापवत, आणि तापली ना काठी की दगडा जाऊन जोरात आपटायची, फटाक्यापेक्षा मोठा आवाज येतो. सो हे नैसर्गिक पद्धतीनं गावी अशा पद्धतीनं होळी शिमगा खेळला जातो आणि त्याची सगळी आठवण आली. आणि सावत्या आणि मी ताशाने ढोल वाजवला, त्यामुळे गावी जर यावर्षी नाही गेलो तर ढोल वाजवायची सगळी जी काही इच्छा आहे ती आम्ही इथं पूर्ण करून घेतलेली आहे. सो अशी सगळी धमाल आम्ही केली सगळ्यांनी आणि लोकमत फिल्मीमुळे हे शक्य झालं. त्यामुळे खूप खूप thank you Lokmat फिल्मीला आणि सोनी मराठीला देखील.
पण मला तुला इथे आवर्जून विचारायचं आहे, जसं शिवालीने उल्लेख केला चाळीतली होळी, आणि जसं कोकणातल्या होळीला एक महत्त्व आहे तसं चाळीतल्या होळीला महत्त्व आहे. मला भांडूपच्या होळीविषयी ऐकायला आवडेल.
रानटी.
अरे डेंजर होळी, त्या सांगणं खरं तर चुकीचं आहे किंवा अशी होळी खेळू नये खरं तर, पण आमच्या इकडची पोरं ऐकतायत ते म्हणजे आमच्या इथे ना आपण रंगपंचमी म्हटलं जुने कपडे घालतो बऱ्याचदा, कारण ते खराब होतात. तर तू ते कपडे घालून जर एरियात गेलास ना तर आमच्या इथली पोरं कपडेच ठेवत नाहीत, ते फाडूनच टाकतात. फाडून ते होळीत टाकतात. तू परत अजून एक टी शर्ट घालून ये, ते पण फाडून टाकतात. आणि आमच्या इथली पोरं रंगपंचमी दिवशी क्रिकेट खेळायचा प्लॅन करतात सकाळी 6 वाजता वगैरे. आणि आमच्याकडे डकलाईन आहे, त्या डकलाईनला वरती डोंगरात खेळायला जातात आणि वरतून येताना गेरू आणतात. गेरू तुम्हाला गेरू जर माहीत असेल, कबड्डी बिबडीला जो आपण टाकतो ना आखायला मैदान, तो गेरूच्या गोण्याच्या गोण्या घेऊन येतात एरियात आणि अख्खा एरियाना गेरूने फिरवून टाकतात आणि सगळं व्हाईट व्हाईट करून टाकतात. आणि अख्ख्या एरियात एकतरी कोणतरी बाबा इलायची असतो जो अख्खा सोनेरी सोनेरी करून टाकतात त्याला. सो बाबा इलायची आयटम एक असतो सोनेरीवाला. आणि बऱ्याच आता बंगाली कलर नाही वापरत, कारण तो पूर्वी खूप वापरायचे, तो जातच नाही, त्यामुळे ती एक धमाल असायची. आणि आमच्या इकडे हा तेच तेच लिक्विड बाटल्यांमध्ये बनवून आणि आयना का बायनाची जी मजा आहे ती जगात कुठे मजा नाही, ती आम्ही खूप पुरणपोळी, आयना का बायना. त्यानंतर आमच्याकडे मुंबईत देखील आमच्याकडे संकासूर येतो. म्हणजे तुम्ही हे गावी कोकणात बघितलं असेल, पण आमच्याकडे भांडूपमध्ये अशी बरीचशी मंडळ आहेत जे अजूनही मुंबईत शंकासूर फिरवतात चाई चाईंमध्ये. सो ती धमाल आमच्या इकडे असते. सो हे सगळं अनुभवायला मिळतं. जरी गावी गेलो नाही तरी मुंबईत देखील ह्या सगळ्याचा अनुभव घेता येतो. त्यामुळे आणि आमच्या इथे अशी पद्धत आहे की प्रत्येकाच्या घरात जाऊन त्याला बाहेर आणणं, रिस्पेक्ट द्यायचा घरातून बाहेर आणताना, पण बाहेर आणल्यानंतर त्याला लोळवायचा. सो ही सगळी धमाल चाळीत आणि गावात असते. त्यामुळे हा सगळ्याचा एक छोटासा अनुभव आम्हाला इकडे आल्यावर मिळाला, त्यामुळे खूप खूप thank you. आणि सावत्या पण सांगेल, सावत्याने पण वेगळ्या पद्धतीची होळी केलेली आहे.
मी तसा साताऱ्याचा आहे, पण ही सगळी माझी कोकणातली पोरं आहेत, त्यांका होळीनिमित्त प्रेम देऊक होया. तर या वर्षी नाही, पण मी पुढच्या वर्षी शिमग्याक कोकणात जातलय, लईच मजा करतलय मी. आणि आत्ता lokmatfilmy आणि सोनी मराठीचे खूप खूप thank you. खरंच खूप वर्षात आम्ही अशी वेड्यासारखी होळी खेळलो होतो, इतकी मजा केली आहे आम्ही आणि खरंच धमाल केली आहे. हे सगळं बघून तुम्हाला वेड्यासारखी मजा येईल, तर तुम्हाला सुद्धा होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
आता मंदार सांगेल, मंदारने लालबागमध्ये काय मजा केली होळीच्या निमित्ताने, रंगपंचमीच्या निमित्ताने.
लालबागमध्ये होळीच्या निमित्ताने आणि रंगपंचमीच्या निमित्ताने आम्ही म्हणजे मजाच करतो. आणि जसं शिवाली म्हणाली की रानटीच होळी असते आमच्याकडे, नॉर्मल नाही घेत. जर नॉर्मल कोण दिसला की इथे इथे कलर लागला तर त्याला घाप करू आतमध्ये सगळं. आणि मला खूप यावर्षी मजा आली, कारण मी आमच्या ह्या टीममध्ये तसा यांचा मित्र जुना आहे, पण ह्या टीममध्ये मी तसा नवीन आलो. आणि पहिल्यांदा मी असं काहीतरी लोकमतच्या निमित्ताने मला असं अशी सेलिब्रिटी होळी ज्याला म्हणतो ते मी सेलिब्रेट केली आणि माझा एक्सपिरियन्स खूप वेगळा होता आणि मी खूप खूप धमाल केली. मी यांच्याकडे बघत आणि सगळे येडे आहेत, सगळे येडे आहेत. आणि हे काय, या लालबागला मजा करूया होळी खेळायला.
तर सगळ्यांना शुभेच्छा होळीच्या आमच्याकडनं, रंगपंचमीच्या. अजून एक गोष्ट सांगेन की धमाल मजा मस्ती कराच, पण सांभाळून रंगपंचमी खेळा, कोणाला त्रास होणार नाही किंवा प्राण्यांना त्रास होणार नाही. आणि आम्ही आत्ताही जी रंगपंचमी होळी जे काही खेळलो आहे ती नैसर्गिक रंग आहेत, हे काही केमिकल्स वगैरे नाही त्यात. त्यामुळे तुम्ही देखील खेळताना ही काळजी घ्या. लहानपणी होतो त्यावेळेला कळत नव्हतं, त्यामुळे बऱ्याच गोष्टी करायचो, पाण्याचा वापर करायचो, पण आता समज आले, त्यामुळे आम्ही पाणीही नाही वापरत आणि सगळे नैसर्गिक रंग वापरतो. त्यामुळे तुम्ही देखील तेच फॉलो करा आणि प्लीज प्राण्यांना त्रास देऊ नका या सगळ्यात, कारण आपण बऱ्याचदा ह्या सगळ्या कार्यक्रमांमध्ये ना प्राण्यांना पण बऱ्याचदा त्रास देतो. सो तसं करू नका आणि तुम्ही देखील काळजी घ्या आणि इतरांना देखील काळजी घ्यायला लावा. सो लोकमत फिल्मीकडनं सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you so much Lokmat Filmy. आता मी मेन अँकरकडे माईक देतो.
पण मला असं वाटतं की ह्या शुभेच्छा द्याच, पण मी जसं उल्लेख केला की कोकणातले कलाकार आहेत, तर मला असं वाटतं की कोकणी पद्धतीने शुभेच्छा द्या.
ग बाय हे बुवा दे.
मगाशी जे बोलला ते.
मगाशी बोलला.
हा, काय नाही हो, होलीच्या तुम्हाला सगळ्यांना शिमग्याच्या खूप खूप शुभेच्छा. शिमग्यात ढोल वाजवा, देव घरी आल्यावर त्याची खाना नारळाने ओटी भरा आणि गाराणं घाला. आणि कोकणात शिमगा असा साजरा होतो ते आता करूया आपण. हुरा रे हुरा आणि आमच्या होलीचा सोन्याचा तुरा रे होलियो.
Thank you, thank you, thank you.